भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने खासदार सौ नवनीत राणा यांचा भाजपा स्टार प्रचारक म्हणून गुजरातमधील कूच व भरूच लोकसभा मतदारसंघात निमंत्रित करून सोपवली जबाबदारी. चार व पाच मे रोजी गुजरात राज्यात जाऊन खासदार सौ नवनीत रवी राणा या अहमदाबाद, सुरत तसेच साऊथ पंजाबमध्ये जाऊन घेणार रोड शो, महिला मेळावे व कार्यकर्ता संवाद बैठका तसेच सभा घेऊन भाजपा उमेदवारांच्या विक्रमी विजयासाठी बांधणी करणार. पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या अबकी बार चारसो पार या स्वप्नपूर्तीसाठी व विकसित भारत ध्येयपूर्तीसाठी गुजरातमध्ये प्रचाराची संधी दिल्याबद्दल खासदार सौ नवनीत रवी राणा यांनी श्री नरेंद्रजी मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा व पक्षाध्यक्ष श्री जे पी नड्डा यांचे आभार मानून दिलेली जबाबदारी अत्यंत मेहनतीने व निष्ठेने पार पाडण्याचे दिले अभिवचन. शुक्रवारी दिनांक चार मे रोजी सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी नवनीत रवी राणा या मुंबई विमानतळावरून भुज विमानतळाकडे रवाना होतील. भुज विमानतळावर त्यांचे आठ वाजून पाच मिनिटांनी आगमन होईल. सकाळी दहा वाजतापासून चार वाजेपर्यंत विविध महिला मेळावे उपस्थित राहून त्या महिलांना मार्गदर्शन करतील. संध्याकाळी पाच वाजतापासून रात्री आठ वाजेपर्यंत भुज लोकसभा क्षेत्राचे भाजपा उमेदवार श्री विनोदभाई चावडा यांच्या प्रचारासाठी शहरातील मुख्य मार्गावरून नवनीत राणा यांचा रोड शो आयोजित केला आहे. दिनांक चार मे रोजी रात्री विशेष विमानाने त्यांचे अहमदाबाद विमानतळावर आगमन होईल व रात्रीचा मुक्काम अहमदाबाद येथे असेल. शनिवारी दिनांक पाच मे रोजी सकाळी विशेष विमानाने त्या भरूचकडे रवाना होतील व भरूच येथे लोकसभा उमेदवार श्री मनसुखभाई वसावा यांच्या प्रचारार्थ नवनीत राणा यांचा भव्य रोड शो आयोजित करण्यात आला आहे. भाजपासारख्या राष्ट्रीय पक्षाने आपल्याला अमरावती लोकसभा क्षेत्रातून उमेदवार म्हणून संधी दिली व आता गुजरातसारख्या महत्त्वाच्या राज्यात स्टार प्रचारक म्हणून आपल्यावर जबाबदारी टाकली. या संधीचे आपण सोने करू व वरिष्ठांनी टाकलेल्या विश्वासाला तडा न जाऊ देता दोन्ही उमेदवार विक्रमित मताने विजयी व्हावे व यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू, असे प्रतिपादन खासदार सौ नवनीत रवी राणा यांनी केले आहे.